महायुती सरकारमुळे सर्वसामान्य मुंबईकरांना मिळालं हक्काचं घर. बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पातल्या पाचशे छप्पन्न सदनिकांचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते वितरण. एम एम आर डी एच्या दोन पुलांसह विविध विकास प्रकल्पांचंही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. मुंबईतला किनारी मार्ग आजपासून चोवीस तास वाहतुकीसाठी खुला झाल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याच्या तयारीला वेग. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती देशाला करणार संबोधित. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला गृह मंत्रालयाच्या अखत्यारीतील विविध सुरक्षा दलांच्या एक हजार नव्वद कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पुरस्कार जाहीर. बिहार मतदार सुधारणा यादी मोहिमेअंतर्गत गाळल्या गेलेल्या पासष्ट लाख मतदारांची यादी कारणांसह जाहीर करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. दिल्ली एनसीआर परिसरातील भटक्या कुत्र्यांना पकडून श्वान आसरा केंद्रात पाठवण्यासंदर्भातला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं ठेवला राखून. आणि युक्रेनसोबतचा संघर्ष थांबवला नाही तर गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, पुतीन यांच्या भेटीच्या आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा रशियाला इशारा.